लोकसभेच्या निवडणुकीतून पराभूत होऊन डोक्यावर मानसिक परिणाम झालेले काही लोक एका भाषणात म्हटले की विरोधकांकडे पैसे नाहीत. हे ते खरे बोलले, कारण आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. आमचा कष्टाचा पैसा आहे. अदानींकडून आम्ही पैसे आणत नाही. अदानींच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून जात नाही. तुम्हाला असलेला सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती राहता नगरपालिकेची निवडणूक, गणेश कारखाना निवडणूक आणि नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत याच सामान्य जनतेनं जिरवली. फक्त पैशाने निवडणुका जिंकता येत नाहीत हे दाखवून दिलं, अशी जोरदार टीका भाजप नेते डॉ.राजेंद्र पिपाडांनी माजी खासदार डॉ.सुजय विखे पाटलांचं नाव न घेता केली. आमच्या परिवाराकडे कुठले साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज, आमदारकी, खासदारकी, जिल्हा परिषद, मंत्रिपद नाहीत. तुमच्याकडे शासनाच्या तिजोरीतून तसेच शेतकऱ्यांना लुबाडून कमावलेली कोट्यवधी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता आहे. आमच्या कुटुंबानं शासकीय जागांवर डल्ला मारून कोट्यवधी रुपयाच्या बिल्डिंगा बांधलेल्या नाहीत. आमचा मुख्य वडिलोपार्जित व्यवसाय शेती आहे. माझे वडील हाडाचे शेतकरी आहेत, मीही शेतकरी आहे. त्यामुळे शेतकऱ्याचा पैसा हा कष्टाचा आणि घामाचा गाळून कमावलेला असतो. चार चार पिढ्या गेल्या तरी तुम्हाला निवडणुकीच्या वेळी मुरुम टाकावा लागतो, दारू आणि मटण द्यावं लागतं. यापुढे लोक तुमचा हा फंडा निवडणुकीत चालू देणार नाही, अशी जळजळीत टीका देखील पिपाडांनी केली आहे. आमच्या विरोधकांनी आम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाला महिलांनी येऊ नये म्हणून वेगवेगळ्या यंत्रणेमार्फत त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणत्याही यंत्रणेला आणि दडपशाहीला बळी न पडता मोठ्या संख्येनं स्वयंस्फूर्तीनं महिला त्या ठिकाणी आल्या. कार्यक्रमाला महिलांना वाहून नेण्यासाठी आम्ही कुठलीही यंत्रणा लावली नाही. साईबाबांचं हॉस्पिटल मोठं का होऊ दिलं जात नाही, तेथील डॉक्टर का पळवले जातात, त्याचं कारण तुम्हीच जाहीरपणे सांगितलं की मला आता शिर्डीमध्ये 200 खाटांचं हॉस्पिटल सुरू करायचंय. तुमची दुकानदारी चालण्याकरता गोरगरिबांसाठी असलेले साईबाबांचे हॉस्पिटल बंद करण्याचं पाप करू नका, असंही त्यांनी म्हटलंय. रुई गावात मला बंदी घाला याचा बोलवता धनी कोण आहे, त्यांच्या पोटातील मळमळ बाहेर निघाल्यावर लोकांना समजलं. पितापुत्रांची हुकुमशाही आणि हिटलरशाही विरोधात माझा लढा चालूच राहील आणि तुम्हाला सत्तेचा आलेला माज आणि पैशाची मस्ती शिर्डी मतदारसंघातील जनता सहन करणार नाही, अशी टीका देखील पिपाडा यांनी केली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर काही लोकांच्या डोक्यावर मानसिक परिणाम झालेला आहे. त्यामुळे काही लोक भाषणात म्हटले की आमच्या विरोधकांकडे पैसे नाहीत. त्यांचं म्हणणं खरं आहे की आम्ही त्यांच्याएवढे पैसेवाले नाहीत, कारण आमच्याकडे जनतेचा लुटलेला पैसा नाही. अदानींकडून आम्ही पैसे आणत नाही आणि अदानींकडे ड्रायव्हर म्हणून आम्ही कधी गेलेलो नाही. आमदार रोहित पवार हे जाहीरपणे म्हटले होते की तलाठी भरतीमध्ये प्रत्येक मुलाकडून 30 लाख रुपये घेतले गेलेले आहेत. हे राजेंद्र पिपाडांनी म्हटलेलं नाही, हे आमदार रोहित पवार म्हटलेले आहेत. हे पैसे नेमके कोणाकडे जातात? बेरोजगार तरुणांना, आमच्या शेतकऱ्यांना, मुलाला कोणी लुटलं? याची उत्तर खरं म्हणजे जाहीरपणे मिळायला हवी.
आणि हा जो सत्तेचा माज आणि पैशाची जी मस्ती आहे, राहता नगरपालिकेची निवडणूक असो, गणेश कारखान्याची निवडणूक असो किंवा लोकसभेची निवडणूक असो, सर्वसामान्य जनतेने हा जो पैशाची जी मस्ती आहे आणि जो सत्तेचा माज आहे ती जिरवलेली आहे. पण तरी सुद्धा अजूनही यांना यांच्या बोलण्यातनं जाणवतंय की पैशाची घमेंड यांच्यामध्ये फार मोठी आहे, कारण प्रत्येक गोष्टीत हे पैशाची भाषा त्या ठिकाणी वापरतात. मी तर काही एक दोनच उदाहरणं दिलेली आहे. माझ्याकडे एवढी माहिती आहे की मी रोज बोललो तर एक वर्ष माहिती पुरेल की यांच्याकडे पैसे कशा पद्धतीने त्या ठिकाणी येतात.
कुटुंबाकडे यापूर्वी कधी आमदारकी असेल, खासदारकी असेल, मंत्रीपद असेल, साखर कारखाने असतील, मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, बाजार समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या कुठल्याही संस्था आमच्या कुटुंबाकडे नव्हत्या. आमच्या कुटुंबाने कधीही शासकीय जमिनीवर डल्ले मारून कोट्यवधी रुपयाच्या इमारती बनवलेल्या नाहीत. आमच्या लग्न झालेल्या बहिणींना आम्ही कधी साखर कारखाने काढून दिलेले नाहीत. आमचा मुख्य व्यवसाय वडिलोपार्जित व्यवसाय शेतीचा आहे. माझे वडीलही शेतकरी होते, मीही शेतकरी होतो. त्यामुळे आमचा घामाचा व कष्टाचा पैसा आहे. ज्यांनी या सगळी सत्तापदे भोगलेली आहेत त्यांच्याकडे कोट्यवधी रुपयाचा म्हणजे हजारो कोटीचा बेहिशोबी पैसा आहे आणि त्या बेहिशोबी पैशातून ते स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या काळात किरकोळ 1-2% सुद्धा खर्च करत नाही आणि लोकांना सांगतात आमची दानत आहे, आमची कुवत आहे, विरोधकांकडे दानत नाही, कुवत नाही. अरे तुम्ही शासनाचा आणि जनतेचा लुटलेला पैसा त्या ठिकाणी खर्च करतात आणि तो सुद्धा तुम्ही निवडणुकीसाठी खर्च करतात आणि विरोधकांकडे दानत नाही सांगता. अरे आमच्याकडे तसा पैसा नाही तुमच्यासारखा आणि म्हणून तुम्ही दानत आणि कुवत ही भाषा बंद करा. सर्व लोकांना माहिती आहे, 2-2 3-3 4-4 पिढ्या तुम्ही सर्वसामान्य जनतेचा आणि शासनाचा लुटलेला पैसा तुमच्याकडे आहे आणि एवढे 40-40 50-50 वर्ष झाले तरी सुद्धा तुम्ही डांबरी रस्ते देऊ शकत नाही लोकांना. फक्त निवडणुकीच्या काळी त्या ठिकाणी डंपरांना मुरुम टाकता आणि वरतून लोकांवर उपकार केल्याची भाषा करता की विरोधक त्या ठिकाणी मुरुम सुद्धा टाकू शकत नाही. अरे हे सगळं पाप तुमचं आहे, म्हणून तुम्हाला निवडणुकीत मुरुम टाकावा लागतो, दारू वाटावं लागते, मटण द्यावं लागतं, 4-4 पिढ्या झाल्या असे प्रकार करूनच तुम्हाला निवडणुका जिंकाव्या लागतात. त्यामुळे हे सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने पैसे कमवता, त्यामुळे पैशाची भाषा वापरू नका.
त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तर खऱ्या अर्थाने आम्ही कार्यक्रम केल्याचं समाधान आम्हाला त्या ठिकाणी वाढलं. महिलांच्या जरा प्रतिक्रिया विचारा. त्या महिलांना काही आम्ही वाहनं पुरवलेली नव्हती. तुम्हाला 100 लोक बोलवायचे तरी ते त्या ठिकाणी येत नाही, तुम्हाला वाहनं त्या ठिकाणी पाठवावं लागतात. आपण पाहिलं काल परवाच्या कार्यक्रमाला बसेस पाठवले गेले सगळीकडे. शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला जातो. कामगारांना, सर्वसामान्य लोकांना दडपशाही केली जाते की तुम्ही कार्यक्रमाला या. लोकांना वेगवेगळं आमिष त्या ठिकाणी दाखवलं जातं. आम्ही मात्र कुठली राजकीय पार्श्वभूमी आम्हाला नाही, आमच्याकडे कुठली सत्ता नाही, तरी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला हजारो महिला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी येतात, कार्यक्रमात भाग घेतात आणि अत्यंत आनंदी आणि समाधानाने त्या ठिकाणी जातात. म्हणून आमच्यावरचे प्रेम लोक व्यक्त करतात, त्याच्यामुळे यांना चिडचिड होणं स्वाभाविक आहे. निवडणुकीच्या वेळी दोन दोन तीन तीन पिढ्यापासून त्या ठिकाणी मुरुम टाकावं लागतं, दारू वाटावं लागतं, मटण द्यावं लागतं. हे का करावं लागतं तुम्हाला? विकासाच्या नावाने तुम्ही गप्पा मारता. गेल्या 2-3 महिन्यापासून तुमचा परिवार फक्त लोकांकडे त्या ठिकाणी आत्ता जाय, आत्ता त्या ठिकाणी जाताय, तुम्ही प्रश्न विचारताय, आम्ही प्रश्न सोडू सांगताय. अरे प्रश्न कोणी प्रलंबित ठेवले या शिर्डी मतदारसंघातले? सत्तेवर तुम्हीच होता ना, आणि आता सांगता की आम्ही प्रश्न सोडवतो त्या ठिकाणी. म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने लोकांना सांगता की विरोधकाची दानत नाही मुरुम टाकण्याची, अरे चांगले रस्ते त्या ठिकाणी करायला पाहिजे होते. वर्षानुवर्ष तुमच्या कर्तृत्वामुळे तुम्हाला दरवर्षी त्या ठिकाणी मुरुम टाकावा लागतो. त्या मुरुमाची माती होते आणि लोकांच्या डोळ्यात आणि घशात ती माती जाते. लोकांच्या भावना आणि प्रतिक्रिया काय आहे जरा समजून घ्या. तुम्ही फक्त प्रत्येक वेळी विरोधकावर टीका त्या ठिकाणी करता. अहो तुम्ही ज्यावेळेस कार्यक्रम करता त्या ठिकाणी तुम्हाला साईबाबा संस्थांच्या भोजनालयाजवळ त्या ठिकाणी कार्यक्रम करावा लागतो. साईबाबांच्या झोळीत आम्ही कधी हात घातलेला नाही. साईबाबाच्या झोळीत ज्यांनी ज्यांनी हात घातला त्यांची काय अवस्था झाली हे पहिली पहा. तुमचे कार्यक्रम त्या साईबाबा संस्थांच्या भोजनालयाजवळ त्या ठिकाणी होतात. आम्ही आमच्या पैशाने जेवण त्या ठिकाणी देत असतो, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगत असतात की यांच्याकडे पैसे नाही. अरे आमचे घामाचे आणि कष्टाचे पैसे त्या ठिकाणी आहे. तुमच्याकडे पैसे कसे आले आणि हे पैसे कसे तुम्ही लोकांना देता हे सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी माहित आहे. तुम्ही आता सांगता की आता मी शिर्डीमध्ये मोठं हॉस्पिटल उभारणार आहे. बरं झालं तुमचा खरा चेहरा या निमित्ताने समोर आला. साईबाबा संस्थांचं हॉस्पिटल तुम्ही बंद पाडायच्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहात. नांदुरकीचे ग्रामस्थ त्या ठिकाणी जमीन देत होते, तुम्ही त्या ठिकाणी हॉस्पिटल उभारू दिलं नाही. तिथले डॉक्टर पळवले गेले. आजही रोज त्या ठिकाणी कोणी पेशंट गेला तर विळद घाटात जा किंवा प्रवरानगरला जा म्हणून सांगितलं जातं. इथं जागा नाही, इथं बेड मिळणार नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितलं जातं. आणि तुम्ही सांगता की साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलच्या ऐवजी आता आम्ही त्या ठिकाणी हॉस्पिटल उभारू.
अरे, साईबाबांच्या नगरीत फार मोठं पाप त्या ठिकाणी करतायत. आमची इच्छा आहे की साईबाबा संस्थांचं हॉस्पिटल मोठं झालं पाहिजे. तुमची दुकानदारी चालवायची तर विळद घाटात चालवा, तुमची दुकानदारी चालवायची तर लोणीला चालवा, पण या बाबांच्या नगरीमध्ये हे पाप मात्र त्या ठिकाणी करू नका. आमची इच्छा आहे की साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये चांगले डॉक्टर आले पाहिजे. त्या ठिकाणी वेगवेगळे विभाग जे आता नाही, कॅन्सरचे विभाग नाही, कोणाचा एखाद्याला जर आग लागली, जळीत झालं तरी त्याचा विभाग नाही. आणि म्हणून साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सोयी आणि सुविधा नाही त्या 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 ठिकाणी चालू झाल्या पाहिजेत. म्हणून माझी इच्छा आहे की तुम्ही भूमिका अजून तरी बदला. म्हणजे तुम्ही जे जाहीरपणे म्हटले की तिथं तुम्ही हॉस्पिटल उभारणार आहे, हे अजिबात लोकांना त्या ठिकाणी आवडलेलं नाही. आणि म्हणून परवाही तुम्ही त्या ठिकाणी म्हटलात की रुईला, की मला आनंद झाला की रुईच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं. आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा मी म्हटलं होतो की त्यांचा बोलीचा धनी कोण आहे, त्यांच्या मागे कोण आहे, त्यांना चिथावणी कोण देतंय, मी जाहीरपणे त्यावेळेस बोललो होतो. परंतु तुम्ही तुमच्या पोटातली मळमळ त्या ठिकाणी बाहेर काढली आणि रुईच्या ग्रामस्थांना तुम्ही त्या ठिकाणी आभार मानले. आणि म्हणून मी त्यावेळेस म्हटलो की कुठल्याही गावात कोणालाही अडवण्यापासून त्या ठिकाणी कोणी रोखू शकत नाही. लोक समोर येऊन जरी बोलत नसले तर खाजगीत त्या ठिकाणी मत व्यक्त करतात. आम्ही आमच्या भूमिका मांडल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर कॉमेंट करायला 20-20, 25-25 जणांची टीम ठेवायला लागते की पिपाडांवर टीका करा. इतकी पाळी तर तुमच्यावर त्या ठिकाणी आलेली आहे. अरे, लोक व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा आमचं म्हणणं ऐकल्यानंतर योग्य किंवा अयोग्य लोक ठरवतील त्या ठिकाणी, परंतु तुम्हाला त्याच्यावर कॉमेंट करायला सुद्धा माणसं ठेवा लागतात. ही पाळी तुमच्यावर त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता इथून पुढे तुमचा जो सत्तेचा माज आहे, तुम्हाला जी सत्तेची मस्ती आहे आणि पैशाचा जो माज आहे ना, तो सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी उतरवल्याशिवाय राहणार नाही. लोकसभेला तुम्हाला अनुभव आला, तुम्ही सगळ्या पद्धतीचं तंत्र त्या ठिकाणी वापरलं तरी सर्वसामान्य जनतेनं तुमचा पराभव केला आणि हे दाखवून दिलं, तुमची दादागिरी, तुमची दहशत या ठिकाणी चालू शकत नाही. तुमची गुंडगिरी आणि तुमची दहशत ही लोकांमध्ये कशी आहे जाहीरपणे सांगतो, आम्ही कधी घाबरलेलो नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीने रुईमध्ये काल बोललात ना की यांचा बंदोबस्त लोक करतील, तुम्हाला सांगतो, हे बंदोबस्ताची भाषा करू नका तुम्ही. बंदोबस्त योग्य वेळेला तुमचे लोक, सर्वसामान्य लोक तुमचा बंदोबस्त करतील. जरा धडा घ्या तुम्ही.
लोकसभेच्या नगरच्या निवडणुकीवरून जरा आत्मपरीक्षण करायला शिका की आपण वर्षभर त्या ठिकाणी धुमाकूळ घातला, पैशाची मस्ती, त्या ठिकाणी सत्तेचा माज, सगळं जर केलं, परंतु तरी सुद्धा नगरमध्ये तुमचा पराभव त्या ठिकाणी केला. भारतीय जनता पक्षाचा एक खासदार त्या ठिकाणी कमी झाला. तुमच्या ऐवजी जर दुसरा उमेदवार असता तर भारतीय जनता पक्षाचा खासदार त्या ठिकाणी निवडून आला असता. परंतु तुमच्या दादागिरीला, तुमच्या दहशतीला, तुमच्या सत्तेच्या मस्तीला तिथला मतदार त्या ठिकाणी कंटाळलेला होता, म्हणून तुमचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आता तरी तुम्ही जी पैशाची घमेंड करताय ती बंद करा, नाहीतर सर्वसामान्य जनता पुन्हा एकदा या शिर्डी मतदारसंघात तुमची जिरवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.